सकाळचे साडेआठ वाजलेत आणि हे बघा, ही आमची निधीबाळ आईला सकाळी सकाळीच परेशान करायला चालू केली.
इली इली म्हण.
हम्म ले म्हणजे बाहेर चला त्याचा अर्थ.
इली इली इली
हम्म आणि घरामध्ये आई एकटीच अशी आहे की जिला काम नाही आहे.
इली कळत आम्हाला, राहू दे. हरे राम हरे.
यशोदा आणि मी दोघं पण कामात असतो आणि आईला काही काम नाही आहे, त्याच्यामुळे निधीबाळ पण आईच्याच मागे लागते. जर आई काय कामात असती तर निधीबाळ आईच्या मागे लागली नसती. आता घरात कसं होतं, आम्ही दोघं कामात असतो, आई फ्री बसलेली असते, त्याच्यामुळे निधीबाळ पण आईच्याच मागे लागते.
हो, नाही काम मला, तुला काम आहे.
सकाळी नऊ वाजता मी दोन्ही दुकानं उघडलेले आहेत आणि सकाळी तुम्ही बघितलात की मी थोडासा आईला राग आणण्याचा प्रयत्न केला, पण आईने व्हिडिओ तो राग दाखवला नाही, तर व्हिडिओ बंद केल्यानंतर मग मला रागवली. पण मी आज कोशिश करणार आहे आईला की व्हिडिओमध्ये आईचा राग कसा असतो ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. बघूया आई व्हिडिओमध्ये राग दाखवते का नाही. आणि आता आमचे आईसाहेब हे बघा इकडे फुलं तोडतायत आणि निधी बा बोलते मला पण सोडा, मी पण फुलं तोडणार आहे. ते बघा तिकडे निधी बाळ फुलं तोडायला गेली आहे आईसोबत. आईला फुलं तोडायला मदत करते निधी बाळ.
कुठं चालला सांग ना. कसं आहे माया बघ रे, ये ये म्हणाले.
ये फुलं तोडाय म्हणा, ये या आता.
त्यांनी देतात मग.
निधी, दादा आला
हो खरंच.
हं, मग म्हणून म्हणलं आता जाऊन आणा म्हणलं आहे का म्हणलं या कोणतरी.
तुला भेटायला. हा
घे ना उचलून घे ना.
हा किती वर्षाचा झाला हो?
त्याला तिसरं वर्ष आता संपत आहे.
तिसरं वर्ष म्हणजे तीन वर्षाचा आहे.
हा चौथं लागते आता. हा तीन वर्ष एक मोठा आहे.
ही एक वर्ष, दोन वर्षाने मोठा आहे. हं.
हा
आणि हिला बघा असं कचऱ्यात खेळायला एवढं आवडतंय, काय सांगावं.
खेळाय आणि मग हा.
मी फुलं कधीपासून ओरडते तिकडून, आई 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 आई.
आहे हा बाय करायला ते त्याला द्यायले हो. पिलू बाय कर ना, बाय कर ना तू.
तर काय काय खेळ अरे हाय पाय दे, हाय पाय.
हाय फाय दे निधी, हाय फाय दे निधी, हाय फाय दे दादाला, हाय फाय.
तू दे तू दे तू दे.
आ
अगं बाई गे.
हा <laughs>
आ
लय लय हुशार आहे ग. मग आता सांगणं तर लागच नाही काय लेकरावाली. चल बाय करायला ती
बाय.
गेला दादा.
चला आता तुम्ही फुलं तोडायला,
गिराई दहन करावं. सगळ्यांनी तोडून नेलं, आपल्याला आठवतंय.
फुलं तोडायचं.
फुलं तोडायचं हे नाही की अगोदर तोडून ठेवावं. चला.
काय फुलं तोडा. फुलं कितीतरी येत आहेत ह्याला, पण कोण ठेवतच नाही. रस्त्यावर आहे ना, कोण बी घेऊन जात आहे. तोडते आता. हम्म तोड. अरे बापरे. हम्म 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 टाक. हे बघा, हे बघा, हे बघा.
हं. आता लग्न आहे मग काय?
आणि दुकानासमोरच्या ह्या पोलवरती एक लाईट दिसते तुम्हाला ही, आणि एक लाईट आता पलीकडच्या बाजूने लावणार आहेत, म्हणजे त्या गल्लीमध्ये अंधार असतो रात्रीच्या, त्याच्यामुळे आता ते भैया चढणार आहेत वरती. बघूया कसं लावतात ते. आज आम्ही दुपारी कुल्फी खाणार आहेत, कारण की आता गरमी चालू झाली आहे, त्याच्यामुळे काल रात्री मी कुल्फी आणली होती, रात्री खायची नाही बोलली आई, त्याच्यामुळे फ्रीझरमध्ये ठेवली होती आणि आता फ्रीझरमधून आणले यशोदानी कुल्फी. बघा
या खायला कुल्फी.
या खायला. कुल्फीची परिस्थिती बघायची का तुम्हाला?
हां, बघायचं.
ही बघा, ही कुल्फी एक आई साहेब खाणार, एक मी आणि एक यशोदा. कुल्फी काढ बरं यशोदा जरा त्याच्यातून. खूप बिकट परिस्थिती आहे बरं का कुल्फीची.
बघायचं बघा.
आहा, काय झालं होतं,
आहा टमाटर, आहा कुल्फी.
कुल्फी आणली आणि कुल्फी फ्रीझरमध्ये ठेवली ना, ती कुल्फी वितळून गेली होती पूर्ण. खाली बॉटमला कुल्फी वितळून गेली होती, म्हणून त्याचा शेप असा झालाय. यशोदाची कुल्फी तर बाहेरच निघाली, पिशवीतच आहे. निधीला आता ना खूप कळायला लागलंय, खूप म्हणजे खूप. है ना निधी, हुशार झालीस ना तू आता, मोठी झालीस. हा. आणि आज आमच्या आई साहेबांना तिने काहीच त्रास दिला नाही,
कशासाठी
काहीच त्रास दिला नाही की नाही?
तू सांभाळलास का सकाळपासून उठल्यापासून नऊ वाजता उठून ते किती वाजता उठले ती तरी माहिती आहे का बोलायला?
हा, आज सकाळपासून मीच सांभाळतोय निधीला. कोण निधी?
हा
निधी सात वाजता उठली.
मग नऊ वाजेपर्यंत कोण सांभाळलं?
हम्म, मी सांभाळलो.
लाजच नाही.
आमच्या आईसाहेब बघा कसं चिंध्या गोळा करून फिरतायत. आज निधी बाळाला नानानी काय आणलंय बघा.
बाळाला आणलं नाही.
बाळ झोपलंय.
झोपलं लवकर घाला बाळाला.
बाळाला घाला होय.
हा.
हो हो घालतो बाळाला, खावा म्हणतो.
नानानी हे बताशे आणलेत निधी
हम्म.
माझ्या बी लक्षात नाही.
बाळाला.
इथं आता आणले म्हणलं, हे केलं ती लागतील दहा आणले.
राम राम.
एवढे नानानी ठेवा आता, एवढे हार आणलेत लहान लहान सगळ्या लहान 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 पोरांना द्यायला.
दहा आमचे दोन तिकडले तिकडले.
ही हम्म, हा हे निधी बाळाला आणलाय. आता निधी बाळ झोपले, नाहीतर निधी बाळाच्या गळ्यात घातला असतो तुम्ही.
हा. हा, नाही. नाही नाही
हम्म चालतंय, उठल्यावर घालतो.
कसं आहे, मान असतोय लेकराचा.
उठल्यावर घालूया.
मान असतो याचा.
आणि आता वाजले आहेत सव्वा आठ आणि निधी बाळ पण उठलेली आहे. नाना बसले होते तेव्हा उठली नव्हती ही आणि आता उठली आहे. आता हिला आपण हार घालूया बताशाचा.
नंतर आता होळी जाळल्यावर.
आणि आज मी तुम्हाला सकाळी बोललो होतो की आईला आपण राग आणूया आणि तो राग आपण व्हिडिओमध्ये दाखवूया, पण सकाळपासून आई काही व्हिडिओ समोर रागवायला तयारच नव्हती, त्याच्यामुळे तो मी काही व्हिडिओ काढू शकलो नाही. नेक्स्ट डे आपण ट्राय करूया. आणि आज आहे होलिका दहन, त्याच्यामुळे आज आता घरात आपल्या चालू आहे होलिका दहन पूजेची तयारी. तर आपल्या इकडे लातूरमध्ये कशी प्रथा आहे की प्रत्येकाने आपल्या आपल्या घरासमोरच होलिका दहन करायची असते. बोलू दे मला निधी, बोलूच देत नाही. हो हो. आणि आपण मुंबईला होतो तेव्हा कसं होतं की आपल्या पूर्ण एरियाची एकच होलिका पेटवत होते मोठी अशी, आणि त्याची सगळ्यांनी जाऊन पूजा करत होते आणि त्यांनाच त्याच होलिकेला जाऊन नैवेद्य वगैरे दाखवणे, पूजा करणे अशी प्रथा होती आपल्या इकडे मुंबईला. आणि इकडे कसं आहे की प्रत्येकाने आपल्या आपल्या घरासमोर होलिका पेटवायची, म्हणजे होलिका दहन करायची आणि त्याची पूजा वगैरे करायची असं आहे. तर त्याच्यामुळे हे बघा आईसाहेब निघाले आहेत पूजेची तयारी करायला आणि आपण आज आपल्या घरासमोरच होलिका दहनची तयारी करतोय. आणि नानाने आणलेला हार निधीबाळाला घालूया आता. वा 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 वा, निधीची पहिली होळी ना आई?
नाही, दुसरी आहे.
दुसरी दुसरी आहे.
पहिली आहे, दुसरी आहे. हा हा, पहिल्या होळीला ती तिकडे होती का बेवनाला?
हा, बेवनाळ होती.
इकडून घे. काय आहे?
खा निधी, खा.
आहा, निधी बाळाचा हार खा.
ए निधी, खा.
हे बघ, असं खायचं, असं असं खायचं.
एम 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 करून खायचं. हं, धर खा.
निधीला हार आणला आहे नानाने.
लय आवडला तो का
हम्म,
नानाचा हार.
हे बघ, नानानी आणलाय तुला हार.
हार आवडला निधी?
तो का नानाने आणलेला बघ.
वा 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 वा, लय आवडला हार. ओहो क्या बात है.
हम्म.
टकर ढंक टकर ढंक टकर ढंक टकर ढंक टकर.
आजचा हा ब्लॉग इथे संपूया, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत राधे राधे.